स्वतःला स्वतःच आरशात बघितलं आणि स्वतःच स्वतःवर असलेलं प्रेम कमी झाल्यासारखं वाटलं. मग स्वतःच स्वतःसाठी वन्स मोर म्हटलं आणि लागले तयारीला. जुने फोटो बघून मन हर्षून गेले. आता स्वतःलाच बघून नाराज झाले. पण नाही मानली हार, स्वतःलाच साडीत बघायला तयार झाले. साडीची सर नाही कोणत्या त्या वेशाला, नथीची चमक नाही त्या सुंदर चांदणीला. चंद्रापेक्षाही उठून दिसते कपाळावरची कोर, सांगा बघू कशी दिसते मी मराठी पोर. बघितलं स्वतःला आरशात, झालं प्रेम स्वतःवर. मग काय काढली दृष्ट स्वतःचीच स्वतः, कारण आज जगले मी स्वतः स्वतःसाठी, स्वतः स्वतःसाठी, स्वतः स्वतः.